इंदिरा संत यांच्या मृदगंध या ललित लेख संग्रहातून अष्टमीचे चांदणे. फर्ग्युसन कॉलेजच्या डाव्या अंगाच्या टेकडीवर बसून तिन्ही सांजेला साक्ष ठेवून आम्ही लग्न करण्याचे ठरवले. माझी BAची आणि त्यांची MAची परीक्षा झाली की संसारात पाऊल टाकायचे असे ठरवताना क्षितिजाशी काळसर गुलाबी रंगाच्या पट्ट्यावर शुक्रतारा झळकत होता. पिवळट लालमंद प्रकाशाने टेकडीचा उतार आणि सारे अवकाश स्निग्ध झाले होते. दूरचा पर्वतीवरील देवळाच्या शिखरावरील दिवाही झळकत होता आणि समोर तर पुणे शहराचे हिरेमाणकांच्या नजराण्याचे ताट झगमगत होते. अंधारही होता, संध्याप्रकाशही होता. अशा त्या सांजशोभेवरच आम्ही आमच्या संसाराचे तोरण बांधले. शुक्रतारा आणि शिखरावरील विद्युतदीप यांच्या आशीर्वादावरच. संसार म्हणजे काय? त्यावेळी माझ्या मनात एकच विचार होता. ज्याचा सहवास आवडतो, हवाहवासा वाटतो, ज्याचे सुख आपल्यामुळे वाढते आणि दुःख कमी होते, साहित्य, संगीत, चित्र इत्यादी कलांचा आणि निसर्गाचा आविष्कार लुटताना ज्याच्याबरोबर आपले मनही तुडुंब आनंदाने भरून जाते, त्या व्यक्तीचा सतत सहवास म्हणजे संसार. हे जे माझ्या मनात सतत उसळत राहिले ते ते त्यांनी टेकडीवरून सावकाश उतरताना, पायथ्याच्या पाऊलवाटेवरून पावले टाकताना, कालव्याच्या क्रॉसिंग गेटच्या चक्राच्या फेऱ्यात थोडा वेळ थांबताना मला हळुवारपणे सांगितले. त्यांच्या मनातील चांदण्याला एक रूप आले आणि यथावकाश संसारात पाऊल टाकले. पण त्या स्वप्नातील घटकेची सांजशोभा आता या घटिकेत नव्हती. अंधाराच्या सावल्यांनी ती झाकळली होती. एक बाजू म्हणत होती, पुरेसे शिक्षण नाही, नोकरीचा पत्ता नाही, व्यवसाय नाही, घरदार नाही, या मुलीने हा हट्ट काय म्हणून धरला? दुसरी बाजू म्हणत होती, या मुलाने गेले 1.5 वर्ष काळजीच्या त्रासात काढले, अपमान सोसला, प्रकृती बिघडवून घेतली, परीक्षा हुकवली, शिवाय हुंडा, मानपान असेही सगळे नाकारले. एवढे त्याने करायची गरज काय होती? दोन्ही बाजूंनी लग्न उरकून टाकले एवढेच. पण आम्हाला मात्र या कशाकशाची जाणीव नव्हती. आजपासून आपण सतत एकमेकांच्या सहवासात राहणार हेच चांदणे मनात झिरमिरत होते.
जे जे आनंद हाताशी असतील ते ते मनोमन लुटणे हाच आमच्या संसाराचा अर्थ होता. मला आजवर कधी न मिळालेला असा भरपूर आनंद मी अनुभवला तो मुंबईत. गाणी ऐकण्याचा. नवसारीचे खिडकीकर म्हणून एक गृहस्थ यांच्या ओळखीचे, जीवाभावाचे मित्र. ते एकदम टपकत. अमुक दिवशी अमुक ठिकाणी गाण्याला या म्हणून सांगत आणि आम्ही जात असू. कधी माझे चुलत दीर भाऊही बरोबर असत. जिथे गाणे असेल तिथल्या शेजारच्या समोरच्या गॅलरीत, फुटपाथवर, दुकानासमोर अशी आमच्यासाठी जागा राखून ठेवून ते आमची वाट बघत. त्या शांत वेळेत तंबोऱ्याचा झंकारही आमच्यापर्यंत पोचायचा. गाणे ऐकायचे आणि एका बाजूला या मित्रांची आपसातील दाद आणि त्यांची बौद्धिके ऐकायची. असे गाणे ऐकणे ही केवढी चैन वाटायची. असेच एकदा ते आले. परळ भागात सुंदराबाईंचे गाणे. तिकिटे काढायची, पण वहिनींना आणू नको म्हणून सांगून गेले. त्या तिकिटात मॉब बरा नसतो म्हणून मी नको. पण मीही हट्ट धरून गेले. बाईंचा आवाज प्रथमच ऐकला. त्यांचे गाणे प्रथमच ऐकले आणि साक्षात कला प्रकट होऊ लागली की कलावंतांवर लावण्याचे तेज कसे झळाळते ते प्रथमच अनुभवले. ज्या मॉबची भीती तो तर त्या स्वरदेवतेपुढे शरण शरण असा होता. गेले नसते तर केवढ्या सुंदर अनुभवाला मुकले असते. सगळीच सुखे काही पैशाने विकत मिळत नाहीत. मनाला ओढ असली आणि हाताशी वेळ असला की केवढे मोठे सुख आपल्याला सामोरे येते. हे असीम सुख निसर्गाचे. आमच्या घराच्या मागेच माहीमचा समुद्र. आजवर मी समुद्रच पाहिला नव्हता. त्याचे प्रत्यक्ष दर्शन. या समुद्राचा आम्हाला सर्वांनाच नाद लागून गेला. निरनिराळ्या प्रहरांतील विविध रंगांनी आणि छायांनी उमललेले ते समुद्राचे अथांग असे हेलावत राहिलेले पाणी, त्याच्या उधाणाचा, ओसरतीचा आवेग आणि त्या आवेगाला बिलगून असलेली जीवाला डसणारी गाज, किनाऱ्यावरील ओली रंगबावरी वाळू आणि तो खारा ओढ लावणारा वारा, या सर्व रूपारंगात आम्ही किती घोळलो याची कल्पना करता येणार नाही. समुद्रापाशी गेलो की आम्ही कधी वाळूवर बसलो नाही. अगदी समुद्राला बिलगून पायावर लाटा घेत.
वारा घेत उभे राहायचे. वाऱ्याने लाटांनी खोड्या काढल्या की खदाखदा हसायचे. जशा काही त्या आमच्याशी खेळतच होत्या. या सुखासाठी वेळ काढावा लागतो. पण साहित्य वाचनाचे सुख सतत लुटता येणारे वाचनातून, चर्चा गप्पांतून, त्याला अंत नाही. ह्यांना पुस्तके विकत घेण्याचा फार नाद. एकदा मी त्यांच्याकडे 10 रुपये बँकेत भरण्यासाठी म्हणून दिले. 2 तासांनी परत आले ते एक सुंदर वेस्टर्नाचे पुस्तक घेऊन. मी ते हातात घेऊन उघडले. पहिल्यांदाच डोळे थांबले ते एका 5-6 शब्दांच्या वाक्यावर. अगदी साध्या पण आपल्या लयीच्या वलयातून त्याने ब्रह्मांड निर्माण केले. एक चिमुकले महाकाव्य. त्याची लाट न झेपून मी पुस्तक मिटले. ते होते नेहरूंचे चरित्र आणि ते महाकाव्य होते त्यांची अर्पणपत्रिका. मी खरी झपाटून गेले ती इसाडोरा डंकनच्या माय लाईफने. विजनातील सागरकिनाऱ्यावरील घनगर्द वनात घुमणारे वादळच ते. तिचे वादळी असे नृत्याचे स्वयंभू आविष्कार, तितकेच वादळी असे तिचे भावजीवन, तिची कलेची तपश्चर्या. मी त्यात इतकी बुडले की शेवटी त्या चरित्राचा मराठीत लेख बांधून स्त्रीला पाठवला. एथेल मॅनीनेही मला असेच वेढले होते. यावेळी कविता मागे पडल्यासारखी झाली आणि मी कथा लिहू लागले. स्त्रियांची चरित्र लिहू लागले. स्त्री मासिकासाठी शंकरभाऊ म्हणायचे, आणखी लिहा, आणि मी लिहायची. ती प्रत्येक लेखनाला 15 रुपये मिळायचे म्हणून. या रकमेतून आम्ही जमतील ती पुस्तके घेत होतो. यांनीही कविता लेखन सोडले व लघुनिबंध लिहू लागले. ते ज्योत्स्ना, सत्यकथा वगैरे मासिकांमधून येऊ लागले. अप्पांच्या गुजगोष्टींपेक्षा हे मला वेगळे वाटायचे. मनाशी दुरून न खेळता त्याला स्पर्श करून जायचे. हा लेखन प्रकार ह्यांना आवडला होता. आता निबंध लिहीन म्हणायचे आणि एकमेकांचा विचार घेऊन मगच लेखन पूर्ण करत होतो. अधूनमधून हे आठवण द्यायचे, बाई, एखादी कविता लिही ना गं. विसूभाई डोंगरे यांचे नि माझे कॉलेजपासूनचे मित्र. त्यांच्यामुळे खूप चित्रे आणि त्यांचा शब्दरूप आविष्कार ह्यांचा आनंद लुटला. त्यावेळी सोलेगावकर हे आमचे आवडते चित्रकार. विसूभाऊ कुठून कुठून चित्रे आणायचे आणि आम्हाला दाखवून मग परत न्यायचे. व्हॅन गॉगचा पिवळा रंग तेव्हापासून जीवापेक्षा आवडू लागला. आणि अगनी अँड एक्स्टसी हे मायकल अँजेलोचे पुस्तक आम्ही गीतेप्रमाणे मनोभावाने वाचले. त्या सर्वांनी वेढलेला सदानंदी असा आमचा दोघांचा कधी दोन कधी तीन खोल्यांचा संसार आमच्या सहवासाचा, येणाऱ्या जाणाऱ्या स्नेहभावांचा, मुलांच्या किलबिलाटांचा, मुक्या प्राण्यांच्या प्रेमाचा आणि मुख्य म्हणजे असेल त्यात तृप्तच राहण्याच्या शक्तीचा. ही शक्ती आम्हाला निसर्गाने दिलेली, कदाचित लग्नाची भेट म्हणून असेल. हा संसारही आम्ही मन भरून केला. अवघा 10-11 वर्षांचा, पण एखाद्या मंत्रासारखा अवघ्या जीवनाला उजळून गेला. हा आमचा चिमुकला संसार म्हणजे अष्टमीच्या चांदण्यासारखा. त्यात पौर्णिमेची भडक संपन्नता नाही आणि अवसेच्या काळोखाची तीव्र अंधारकळाही नाही. आनंद उदासीच्या, सुखदुःखाच्या विविध अनुभवांचे हे एक मनोज्ञ रसायन, ज्याच्या अमृत लाटा आमच्या सहवासाभोवती खेळत हिंदकळत तनामनाला स्पर्श करून गेल्या. इंदिरा संत यांचा अष्टमीचे चांदणे नावाचा लेख येथे समाप्त.